पण मला समाजाशी घेणं देणं नाही, देवा मला तुझ्याशी नातं जोडायचे. माझे तुकोबाराय नामचिंतनात मग्न चालत होते. मागून पत्नीनं आवाज दिला. पत्नीनं सांगितलं, धनी स्वामी अहो चाललात कुठं? लेकरांना खायला काहीच नाही, घरामध्ये काहीतरी आणा म्हणले खायला. माझ्या तुकोबारायांनी शेतीचा मार्ग धरला, शेतीकडून मार्ग धरला, ऊसाची पेंडी घेऊन येत आहे माझ्या तुकोबाराय. पुन्हा रस्त्यामध्ये बारकी पोरं उभी होती, त्या पोरांनी तुकोबारायांकडे ऊस बघितले आणि तुकोबारायांकडनं ऊस मागायला सुरुवात केली. महाराज आम्हाला ऊस द्या ना म्हणले खायला. माझ्या तुकोबारायांनी दुसऱ्याच्या लेकरांना ऊस वाटत यावं. पत्नी घरातून पाहत होती, बाई ग काही माणूस आहे, स्वतःची लेकरं उपवाशी पोटी मरायला लागली, दुसऱ्याच्या लेकरांना ऊस दान करतोय म्हणले. बाई या माणसाला काही संसाराची काळजीच नाही म्हणले. किती उदार अंतकरण असेल तुकोबारायांचं. स्वतःची लेकरं माडी, स्वतःची आई, स्वतःची लेकरं उपवाशी होती तरी दुसऱ्याच्या लेकरांना ऊस दान करत होते तुकोबाराय. काय विचार असतील आपला, कसं काय तो विचार? आपण समजा तुमना आत्मा जरी एक ऊस शे, काय म्हणता डांगच म्हणतो तुमनाकडे बी ऊसनी डांगच ना, हा एक ऊस न टिपरशे समजा, आणि तुमना स्वतःना पोरगा बी राय ना, आणि तताय देरना किंवा जेठना पोऱ्या बी राय ना, एक टिपराना दोन तुकडा करा, तुम्ही कोणती बाजू तुमना पोऱ्याला दिशात बरं? हा सरळ सरळ आता ना आत्मा का ना तरी सुद्धा बांडींकडे ना डिकरा पान दिशात तुम्ही. म्हणजे एक ऊसना टिपरामा सुद्धा इथली दानत खराब शे. हा अरे माझ्या तुकोबारायांनी स्वतःची लेकरं उपाशी होती तरी दुसऱ्याच्या लेकरांना ऊस दान केले. उंच विचाराचे माझे तुकोबाराय. पत्नीनं बघितलं आणि बघितल्याच्या नंतर तुकोबारायांना बघितलं, हातामध्ये दोनच ऊसाचे टिपरे तुकोबाराय ओट्यावर आलेले बघितले. बघितल्याच्या नंतर देवाकडे बघते तुकोबारायांची पत्नी. देवाकडे बघितलं आणि देवाकडे बघितल्याच्या नंतर देवाला शिवी घातली. पण त्या मायचा तेवढा अधिकार होता बरं बहिणी, कोणी बी कोणले बी गाया देऊ नाही, बाकी नाही बाया कोणले बी टिकाट देती. हा आठ मालेगावमा चांगल्या बाया होती बघ, तुम्ही सुशिक्षित गणावतीस ना बहिणीच्या, नाही ते बाया कोणले बी गाया दिले ती भर पावसाळ्या मग दाबावर मिरच्या सुकाळाला टाक देते आणि वर ते नाको देवनी शीतळा चालू का माय ओ देव बी काय चगना ओ माय, म्हणजे त्यांना सीझन मग तुम्ही मिरच्या सुकाड राहणार तरी बी देव चगेल. म्हणजे चगेल कोणी आहे मान्यच करतात नाही स्वतः. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुकोबारायांच्या पत्नीनं बघितलं हातामध्ये दोनच उसाचे टिपरे आहेत, ओट्यावर पतिया. तुकोबारायांच्या पत्नीनं देवाकडे बघितलं आणि देवाकडे बघूनच देवाला शिवी घातली. पण तेवढा अधिकार त्या मायचा. देवाला शिवी घातली, मेल्या काळ्या सावड्या, अरे रणकी हो तुझी पर माझ्या नवऱ्याला वेड करून ठेवलं ग बाई या देवानं. काय म्हणते तुकोबारायांची पत्नी, बाई ग मेल्या काळ्या सावड्या, अरे रणकी हो तुझी, पर माझ्या नवऱ्याला वेड करून ठेवलं ग बाई या देवानं. आता तुकोबरायांना किती राग आला पाहिजे. जसं की तुकोबाराय एका अभंगातून देवाशी नातं सांगतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा. मग कृष्ण माता, कृष्ण पिता, बहीण बंधू चुलता, हो कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, इतकं सगळं नातं देवाशी आहे. आणि त्या देवाला स्वतःची पत्नी शिवी घालते. किती राग आला असेल तुकोबारायांना, किती राग आला असेल. महिला माता तुम्हाला ए पोराव गप्प बसा रे, ए ए बारक्या बोल नका, आणि तुम्ही पुढे बसलेले पोरं चप्पल काढून बसा बेटा, चप्पल काढून बसा. किती राग आला असेल माया हो, किती राग आला असेल. पुरुष मंडळी मागे बसलेले काका, तरुण भाऊ ज्यांचं लग्न झाले त्यांना विचारतो, देवाला शिवी घालते आणि देवाचं तुकोबरायाचं नाते एवढ्या येतं, सगळ्या भावनेनं देवाला पूजलं जातं तुकोबरायांच्या मते. माय बाप बहीण भाऊ सगळं काही मानतात आणि त्या देवाला स्वतःची पत्नी शिवी घालते. तुकोबरायांची मानसिकता काय असेल? जर तुकोबाराय कळत नसतील तर स्वतः त्या जागेवर उभे राहा. समजा तुमचा मित्र आलेला आहे, तुमचा सखा आलेला आहे, आणि तुम्ही पत्नीला सांगितलं दोन कप चाटू, बायको सांगत असे ना आपलं जमणार नाही, तुम्ही काय करसान? मागची मंडळी बटासा लग्न जायलाच नाही, तुम्ही असा ब्रह्मचारी सारखा दिख ना, तुमले लगीन समजत नाही बा. हा, तुमच्याकडे तुमचा आवडता मित्र आलेला आहे, तुमचा सखा आलेला आहे, तुम्ही पत्नीला सांगितलं दोन कप चाटू, बायको सांगत असेल माझं जमणार नाही, काय करसान तुम्ही? बायकोच्या कानाखाली वाजवायला हाय काही करणार, बरोबर आहे ना? हो. पण माझ्या तुकोबारायांनी पत्नींवर राग न करता, पत्नीवर राग न करता भगवंताकडे बघितलं आणि देवाला सांगितलं, देवा ती बोलते पण मनानं लय प्रेमळ आहे हो, तिच्या बोलण्याका नका जाऊ. हे विचार संतांचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक माणसाला मन असतं आणि अपेक्षा असते की मलाही कुणीतरी समजून घेणारा असावं. घरामध्ये पत्नी रागावते, बाहेर बघितलं जो समाज तुकोबारायांना तुकोबाराय तुकाराम शेठ म्हणत होते ते तुक्या म्हणायला लागले. अपेक्षा कोणाकडनं करायची? आणि तुम्हाला सांगतो बरं का माया हो, बाहेर आपण पूर्ण गावाला पूर्ण समाजाला विरोध जाऊ शकतो, पण घरामध्ये वातावरण चांगलं असेल तर माणसाला या दोन भूमिका समजदार भेटल्या पाहिजे. पहिले तर माय आणि दुसरी म्हणजे पत्नी. आई आणि पत्नी या दोन भूमिका जर समजदार असल्या ना महिला माता हो, ऐका हो, किती सुकलेला बगीचा असेल तरी फुलू शकतो, फक्त दोन भूमिका घरातल्या चांगल्या पाहिजे, माय आणि पत्नी. दोन. ए ए भाऊ, ए आप्पा, आवरार भाऊ अशा कोणत्या दोन दोन भूमिका समजदार पाहिजे. पत्नी एवढी समजदार पाहिजे ना, पती जर बाहेरून फिरून आले ना, चेहरा बघितल्याच्या नंतर लक्षात येतं माझा पती काहीतरी नाराज आहे, काहीतरी टेन्शन मध्ये आहेत ते. मग पत्नीनं काय करायचं, पती नाराज आहे ना, पाण्याचा ग्लास घ्यायचा, पती दारात आहे तोपर्यंत पाण्याचा ग्लास धरायचा आणि पती देवांना सांगायचं घ्या पाणी, काय झालं, काहून नाराज आहे का, काय टेन्शन घेता, कर्ज झालंय का, मी तुमच्या अर्धांगिनी आहे, दोघं काही काम करू, जॉब करू, मजुरी करू, पण कर्ज फेडू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असं म्हणल्याच्या नंतर तो नवऱ्याला किती समाधान वाटेल. इथली बर देव आणि बहिणी सोन नवरा आले, टेन्शन लिहू नका हो माय, कर्ज होई जायला दोन्ही जण मिशनी पेडसूत, पीठनं तिथलं पेडसूत नाही, पीठनं नाही म्हणतीसूत, तिथलं बरं वाटेल, बरोबर आहे की नाही? हो. आणि माय सुद्धा तेवढी समजदार पाहिजे. कितली समजदार, पोरगा दारात आहे, पोराचं तोंड बघितलं मायच्या लक्षात येतं. कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपल्याला जन्माला घालणाऱ्या घातल्याच्या नंतर आपल्यावर प्रेम करणारे हजारो असतील, लाखो असतील, पण तुम्हाला न बघता प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे माय. मग त्या मायला प्रत्येक पोराचे भाव मायला पहिले कळतात. मायने देखील हो म्हण पोऱ्याना चेहरा पडेल शे, नाराज आहे, काहीतरी नर्वस आहे, मायने लगेच चेहरा देखता सांगू, भाऊ का रे बावड्या काय वगैरे का बरं टेन्शन लिहि राहणार आहे, टेन्शन नको लिहू भाऊ, काळजी नको करू रे, कर्ज झाले ना म्हातारपणी सुद्धा मजुरी करसून तुला कर्ज फेडसू, टेन्शन लिहू नको भाऊ, असं जर सांगत तिथलं समाधान वाटेल त्याला. हा पण काय काय म्हाताऱ्या तो टेन्शन माराव का काय बिराव, घर मा घुसता सांगते बावड्या हे सांग बरं रे तू घेतो ना कटका लाय दिलं नाही त्याने जी पडिले तेल लाय दिसू बरं भो. मग त्याला असं वाटत स्टँडवर बसीन बिड्या पुकेल चहा पियलच बरं होतं, कत घर येवायचे भाऊ. दोन भूमिका समजदार असल्या पाहिजे, माय आणि पत्नी. तुमच्यावर सगळा खेळ आहे, सुकलेला बगीचा सुद्धा तुम्ही फुलवू शकतात, फक्त तुमचे भाव चांगले पाहिजे. पण तटे तुमनाच बटा दोष नाही, आमनाही बाकीना किडा पाडणार आहे. संध्याकाळी या डुलत डालत येतं त्या बहिणी बी काय इज्जत करतील अशी. हा तेवढा मालेगाव माणसे चांगला दिकी राहणार त्यांना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय बाहेर निघाले, घरा घराच्या बाहेर निघाले, अंगणामध्ये चार आजी माया बसलेल्या होत्या. तुकोबारायांना असं वाटलं या माझ्या मायसारख्या या तरी प्रेमानं दोन शब्द बोलतील या आशेनं, या अपेक्षेनं तुकोबाराय बघत होते त्या आजीमायांकडे. पण त्या आजीमायांच्या मुखातून एक वाक्य निघालं, बाई ग मेल्यानं पूर्ण संसाराची राख रांगोळीच केली म्हणले बाई. दुखावलेलं अंतकरण कोणा ठेच लागले. तुकोबाराय म्हणतात अपेक्षा कोणाकडनं करायची. जो समाज तुकाराम शेठ म्हणत होता तो तुक्या म्हणायला लागला. घरात पत्नी रागावते, बाहेर आलो गलीमध्ये चार आजी माया बसल्या होत्या, त्या तरी चांगलं बोलतील, पण त्यांनी सुद्धा मुखातून एक वाक्य माझ्यासाठी चांगलं खर्च केलं नाही. अपेक्षा कोणाकडनं करायची? आता सगळ्यांकडनं अपेक्षा संपली, देवा फक्त अपेक्षा आता तुझ्याकडनं आहे आणि फक्त तुझा धावा करायचा आहे. माझ्या तुकोबारायांनी पंढरपुराचा मार्ग धरला, देवाला भेटण्याची ओढ, अंतकरणापासून देवाला भेटण्याची ओढ. हे हे बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे विठ्ठला तू केव्हा भेट देसी.
बाळ पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे विठ्ठला तू केव्हा भेट देसी.
बाळ पांडुरंगा केव्हा भेट देसी, बाळ विठ्ठला तू केव्हा भेट देसी, बाळ पांडुरंगा केव्हा भेट देसी, बाळ विठ्ठला तू केव्हा भेट देसी.
झालो मी परदेसी तुझ विना, झालो मी परदेसी तुझ विना.
आलो परदेसी तुझ विना, आलो परदेसी तुझ विना.
ओ तुझ विना सखा माझा नाही कोणी, तुझ विना सखा माझा नाही कोणी, तुझ विना सखा माझा नाही कोणी, तुझ विना सखा माझा नाही कोणी.
तुझ विना सखा माझा नाही कोणी, तुझ विना सखा माझा नाही कोणी, तुझ विना सखा माझा नाही कोणी, तुझ विना सखा माझा नाही कोणी.
भेटण्याची ओढ आहे देवाला. पंढरपुराचा मार्ग धरलेला माझ्या तुकोबारायाने. रस्त्यानं चालतायत, भगवंताला भेटण्याची आस आहे. चालत असताना जे कोणी साधू संत भेटतील प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हायचं आणि एकच सांगायचं काय, हे तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही
ओ तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार.
तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत, तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत, मनविता कृपावंत. एवढा उपकार, एवढा उपकार.
प्रत्येक भेटणाऱ्या साधू संताला नतमस्तक नतमस्तक व्हायचं आणि एकच सांगायचं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जयहरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत माझे तुकोबाराय, चालतायत चालतायत पंढरपुरात प्रवेश केला, भगवंताच्या गाभाऱ्यात पोहोचले आणि देवाचं दर्शन घेतलं. आणि तुम्हाला सांगू का, अभंग घेतल्याच्या नंतर मला आवर्जून सांगायला आवडतं गुरुजी, भगवंताच्या दर्शनाचा आनंद वारीला चालणाऱ्या वारकऱ्याला कळतो.
स्पेशल देवाच्या दर्शनासाठी निघालेला असेल त्या भक्ताला देवाच्या दर्शनाचा आनंद कळतो आणि देवाचा दर्शनाचा आनंद गोपिकांना कळाला. सहज आपण नातेवाईकांकडे गेलोय, त्या गावात मोठं मंदिर आहे, रांधाय राहणार तिथला मग देवना पाय पडी, त्यासले देव दिखत नाही, त्यासले देवना मंदिर मा बी एकच दिखत, बासुंदी पुरी वहिनी वहीन का नाही नाही का. देव बघण्यासाठी त्याच्यासाठी पूर्ण हो त्यालाच वेळ द्यावा लागेल नाही का. विचारात सुद्धा तोच असला पाहिजे तर बघता येईल. बोलू नका, बोलू नका, बोलू नका, माया बहिणीसून बोलू नका. भाऊ बसले ना इकडे जाण्यात पुढे पुढे रे आप्पा, आते पाहिन उभा नको राव रे भाऊ, लोक सांगे सवरी उभं कर देत आणि तंगड्या तरी उपटी देत रे दादा. भगवंताचं दर्शन घेतलं आणि देवाच्या दर्शनाचा आनंद संतांना कळाला. जसं की माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात, हे रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी. हा? किंवा गोपिकांनी कन्हैयाला बघितलं आणि बघितल्याच्या नंतर गोपिकांचे भाव माझे संत सांगतात, हे हो तेने वेधी येले मन, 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 पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हो तेने वेधी येले मन, तेने वेधी येले मन, तेने वेधी येले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. हा भगवंताचं दर्शन घेतलं. हा मी जरा थोडं देवाच्या दर्शनाचा आनंद एक गुजराती भगत भक्त भारी वर्णन करतो. आता लोक म्हणतील महाराज पंजाबी भक्त, गुजराती भक्त, मारवाडी भक्त होतात का देवना? अरे कोणत्या जातीचे असे नाहीत की देवाचे भक्त नव्हते. हो, कारण आमचे संत एका गवडणीमध्ये भारी परिचय देतात. हे मराठी कानडिया, हो मराठी कानडिया, एक मुसलमानीन कोकणी गुजरणी, अशा पाच जणी ठकविल्या गवळणी. मराठी कानडिया, हो मराठी कानडिया, एक मुसलमानीन कोकणी गुजरणी, अशा पाच जणी ठकविल्या गवळणी.
मराठी कानडिया, हो मराठी कानडिया,
हो मराठी कानडिया.
कोणत्या कोणत्या गवळणी सांगितल्या? मराठी कानडिया एक मुसलमानी न कोकणी गुजरणी अशा पाची जणी ठकविल्या गवळणी. हो, सर्व जाती धर्माचे भक्त होते माझ्या देवाचे. हो, म्हणून तर हो एक पंजाबी भक्तानं देवाचं दर्शन घेतलं, देवाचं रूप बघितलं आणि पंजाबी भक्त हा तरुण पोरसले असं वाटेन काहीतरी गाणं बिणं म्हण राहणार भाऊ महाराज, पण गाणा मा बी देवना भाव शेतस. हे किडना सोना तैनू ओ किडना प्यारा तैनू रब ने बनावा जी कर देखता रवा. ओ किडना सोना तैनू ओ किडना प्यारा तैनू रब ने बनावा जी कर देखता रवा. दिल विच शीशे जो बसावा, दिल विच शीशे जो बसावा जी करे देखता रवा. हो किडना सोना तैनू हो किडना प्यारा तैनू रब ने बनावा जी करे देखता रवा. देवाचं रूपच तसं आहे महाराज, बघितल्याच्या नंतर प्रत्येक व्यक्ती प्रेमातच पडतं, फक्त बघणाऱ्याची दृष्टी चांगली पाहिजे.
देह भाव हरपला, देह भाव हरपला, देह भाव हरपला, देह भाव हरपला. देह भाव हरपला, देव भाव हरपला,
राधे
देव भाव हरपला, देव भाव हरपला. देह भाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला. देह भाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला. हे देह भाव हरपला, देह भाव हरपला, देह भाव हरपला, हरपला, देह भाव हरपला, देह भाव हरपला, देह भाव हरपला.
वा, भगवंताला पाहिल्याच्या नंतर हो बाकी काय कशातच भाव राहिलेला नाही, कशातच चित्त राहिलेलं नाही. हे हरी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
बाबा एकदा जर का भगवंताचं दर्शन घेतलं ना पंढरपुराला जाऊन, वृंदावनमध्ये जाऊन एकदा ज्यानं दर्शन घेतलं तो प्रेमात पडला का घरी येऊन एकच वाट बघतो, हे तेरे दर्शन की आस बडी, हो तेरे दर्शन की आस बडी, कान्हा मैं तो कब से खड़ी, तेरे दर्शन की आस बडी, कान्हा मैं तो कब से खड़ी. हा, ज्यानं एकदा भगवंताला बघितलं त्याच्या प्रेमात पडतो, पण बघायची दृष्टी चांगली असली तर. हो, आता इथं तुकोबारायांनी देवाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर चार पाऊल पुढे सरकले. दर्शन घेतलं, आता माघारी फिरायचं होतं. भगवंताचं दर्शन घेतलं, पाठ फिरवली, चार पाऊल पुढे सरकले आणि फिरून माग बघितलं. चार पाऊल पुढे सरकले, फिरून माग बघत होते. चार पाऊल चालायचे, फिरून माग बघायचे तुकोबाराय. भगवंतानं न राहता केलेला प्रश्न, तुकोबाराय चार पाऊल पुढे सरकताय, फिरून माग पाहताय, नेमकं चाललंय काय? चार पाऊल पुढे सरकताय, फिरून माग पाहताय, नेमकं चाललंय काय? तुकोबारायांच्या डोळ्यात अश्रू होते. तुकोबारायांनी सांगितलं, देवा काय चाललंय ऐकायचं का? एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते का, त्या सासरी जाणाऱ्या पोरीला जसं माहेर सोडू वाटत नाही ना, अगदी मला तुला सोडूच वाटत नाही, अरे तुझं पंढरपूर मला सोडूच वाटत नाही. आणि खरं तर हे पंढरपूरच आमच्या संतांच्यासाठी आमचं माहेर आहे आणि माहेर कोणत्याच लेकराला कोणत्याच पोरीला सोडू वाटत नाही. मग भूतलावर एवढी सगळी नाती आहेत त्याच्यातून तुकोबाराय कन्या निवडतात. मग कन्या असा काय विशेष रत्न आहे मोजून दोन मिनिटात पटवेल म्हणजे तुमच्या लक्षात येईल. किरकोळ कारणावरनं नवरा बायकोची भांडण होऊ द्या, तुकोबाराय कन्या सांगतात म्हणजे कन्याचं प्रमाण जर तुकोबाराय घेतायत म्हणजे तुकोबाराय काय कन्या काहीतरी विशेष रत्न असेल तर तुकोबाराय प्रमाण म्हणून कन्या घेतायत. हो, मग काय महत्वाचं नातं आहे ऐका. किरकोळ कारणावरनं नवरा बायकोची भांडण होऊ द्या, भांडण झाल्याच्या नंतर बाई विचार करते, बाई आता जर का मी माझ्या नवऱ्याला जेवायला सांगितलं माझ्या तेहतीस पिढीचा उद्धार होईल, त्याच्यापेक्षा ना असं करते पोराला सांगते, बावड्या वैरेतून बापले जेवण न सांग. पोरगा जात बाप्पा पप्पा जेवण करल्या बरं, तो बाप सांगस माल नाही जेवण. पोरग लगेच माघारी फिरतं, मनातल्या मनात म्हणतं खाशीत काय मन बाप काय जाय रे. आता तेच काम तुम्ही पोरीला सांगा, दीदी तुझ्या पप्पानं सकाळपासून जेवण नाही काय केलं, जाण त्या बापाला जेवायला सांग ना. महाराज इतकं गोड बोलते का? माझ्या माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सात जणी मवाळ मितुले परी रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, इतकं गोड बोलते. बापाच्या जवळ जाते, पप्पा चला बरं जेवण करा. तो बाप म्हणतो नाही बाई मला नाही जेवायचं. काय झालं पप्पा, का जेवत नाही, तुमची तब्येत बरी नाही का, तुमचं डोकं दुखतंय का, बाम लावून देऊ का पप्पा? नाही रे बेटा तसं काय नाही, उठा मग लवकर जेवण करा. बाप म्हणतो बेटा तू कर ना जेवण. मुलगी म्हणते पप्पा उठा बरं लवकर. तरी बाप म्हणतो अरे पोरा ऐक ना बेटा तू कर ना जेवण. मुलगी म्हणते पप्पा जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोवर मीही जेवणार नाही. एवढ्या हक्कानं फक्त मुलगी सांगते, मुलगा नाही सांगत.
म्हणून तर तुकोबाराय कन्या सांगतात, म्हणून तर तुकोबाराय कन्या सांगतात. कन्या काय विशेष रत्न आहे अजून सांगतो महाराज. तुमची पोरगी शंभर दीडशे दोनशे किलोमीटर अंतरावर आहे, इतक्या अंतरावर पोरगी आहे, तिथून सकाळी सकाळी भावाला फोन करते सात वाजेला, का रे दादा पप्पांची तब्येत कशी आहे? तो म्हणतो का गं बाई काय झालं? अरे दादा मला वाटलं पप्पांची तब्येत खराब आहे. तो म्हणतो बाई मला तर काही माहीत नाही, लग्न झालं असेल तर बायकोला विचारतो, लग्न झालं नसेल तर मायला विचारतो. का गं आई माझ्या वडिलांची तब्येत खराब आहे का? माय म्हणते हो राजा, तीन दिवसापर्यंत तुझ्या बापाची तब्येत खराब होती, कालच्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेले, आता सकाळी सकाळी तुझ्या बापानं नाश्ता केला आणि तुझ्या बापाला गोळ्या औषधी दिला आणि तुझा बाप झोपला. तो बहिणीला फोन करतो, बहिणीला सांगतो ताई बापाच्या खाटेजवळून दिवसाला चार चक्कर मारतो तरी मला माहित नाही बाप आजारी आहे, आणि तू दोनशे किलोमीटर अंतरावरनं सांगते बापाची तब्येत खराब आहे, हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस? तेव्हा ती ताई सांगते, ती दिदी सांगते, दादा याच्यासाठी मोठा गुरु करायची गरज नाही, याला खूप ग्रंथ वाचायची गरज नाही रे. मग ग ताई, दादा सकाळी सकाळी चहा प्यायला बसली, चहा पित असताना अचानक मला ठचका आला, ठचका आला त्या क्षणी ओळखलं माझा बाप आजारी.